नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, हे जे आपलं मका आहे त्या मकाला पाहू शकता तुम्ही कणसं यायला लागले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने कणसं यायला लागले. तर आपला मका पिकासाठी आपण पाहू शकता तुम्ही खतं लावत आहे, आपण युरिया खतं लावतो मित्रांनो. अजून एक वेळेस लावलं गेले, आता दुसऱ्यांदा आपण कणसं आले तेव्हा आणखी एक युरियाचा डोस देत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपला पूर्णपणे मका असा आहे मित्रांनो. तर प तर सगळंच चांगलं आहे, बाकी काही नाही, फक्त पावसाची कमतरता आहे मित्रांनो. आपला पाऊस हलक्या येत आहे, पण हलका स्वरूपाचा पाऊस येत असल्यामुळे त्यामुळे पिकांना थोडंसं पावसाच्यापासून थोडंसं ताण आहे मित्रांनो. पावसाने खूप ताण दिलेला आहे मित्रांनो. पाऊस यायला पाहिजे, पाऊस येत आहे मात्र पण रिमझिम पाऊस येते मित्रांनो. तर पाऊस चांगले ते चांगले बऱ्यापैकी पाऊस येत नाही आहे, तर चांगला पाऊस जोरात पाऊस यायला पाहिजे मित्रांनो, कारण की आपल्याला पाण्यापासून खूप कमी आहे पीक, आपल्या पिकांना पाण्याची खूप गरज आहे. तर पाहिजे तसा पा पाऊस भेटत नाही मित्रांनो मकांना. मका पिकाला तर काही काही मक्की आहेत मित्रांनो, असं लहान लहान मक्की पाहू शकता तुम्ही, त्यांची साईज अशी वाढलेली नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता असा हा पूर्ण आपला मकाचा प्लॉट आहे मित्रांनो. तर आपला मका बऱ्यापैकी दिसत आहे, पण पाहिजे तसं आपल्याला वाटत नाही आहे, कारण की पाऊस हा खूपच कमी प्रमाणात आहे मित्रांनो. तर पाऊस आपण युरिया खत त्याला प्रत्येक झाडाजवळ टाकत आहोत, जेणेकरून त्यांना युरिया खत हा पाऊस जर आला तर लगेच त्यांना लागू होईल. यासाठी आपण युरिया खत आज पूर्ण शेतात आपण लागवड करत आहोत मित्रांनो. आणि पूर्ण शेतात आपण युरिया देखील आपण त्यांना एक एक आपल्या झाडाजवळ युरिया खत लावत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने मकीला कणसं यायला सुरू झाले मित्रांनो. प्रत्येक मकाला कणसं आलेले आहे पाहू शकता तुम्ही. तर असं खूप छान पद्धतीने आहे देखरेख आहे मित्रांनो. तर आपलं अशा पद्धतीने शेती आहे, मकाची शेती केलेली मित्रांनो. अशा पद्धतीने आपला कामकाज युरिया खत लावायचं काम चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye.